दुसऱ्या दिवशी स्वरा तिच्या कामात आणि साकेत त्याच्या कामात बिझी होता. पण साकेतचं लक्ष राहून राहून फोनकडे जात असतं. अजून माझ्या बायकोने मला फोन केला नाही. इकडे मेघना स्वराजवळ येते आणि एक्सेलबद्दल बोलते. स्वरा मेघनाकडे पाहत, अगं पण मला तर कुठलाच मेसेज आला नाही. मेघना बोलणार तोच तिला सिस्टर बोलावतात. मेघना जाताना सांगते, तू त्या नंबरला कॉल कर. स्वरा तिच्या पेशंटकडून राऊंड मारते आणि नंतर तिच्या केबिनमध्ये येऊन ती त्या नंबरवर कॉल करते. तिला अजिबात माहिती नव्हते की ती कॉल ज्याला करत आहे तो साकेत आहे. इकडे स्वराचा फोन बघून साकेतला खूप आनंद होतो, पण तो नॉर्मल होतो आणि फोन उचलतो. हा बोला, कोण बोलतंय? सर, मी यासाठी कॉल केलेला, माझ्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना एक्सेल फाईल मिळाल्या पण मला अजून मिळाली नाही. मिस स्वरा, तुमच्या इन्फॉर्मेशनमध्ये काही कमी राहिली असेल म्हणून कदाचित तुमचे काम पेंडिंग ठेवण्यात आले आहे. पण तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही मॅनेज करतो. तुम्ही कधी फ्री असतात मला सांगा. मी हॉस्पिटलमध्ये येऊन तुमच्यासमोर पुन्हा चेक करेल, म्हणजे तुम्हाला पण कळेल कुठे काय मिस्टेक झाली ते. तुम्ही माझ्या एकटीसाठी हॉस्पिटलला येणार का? अहो मॅडम, त्यात काय, आमचं कामच आहे ते. तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम नक्की कंप्लीट होईल. स्वरा पण हसून त्याला thank you म्हणते. बरं, तुम्ही उद्या कधीही या, मी फ्री आहे. एवढं बोलून ती फोन ठेवते. इकडे तर आपला साकेत खूप हॅपी असतो, कारण त्याचं काम त्याने कंप्लीट केले होते. तो त्याच्या बायकोला भेटायला हॉस्पिटलला जाणार होता. जनार्दन रावांनी स्वराच्या बाबांना फोन करून त्यांच्या घरी बोलावले होते. काही वेळाने स्वराचे आई बाबा आणि नेहाचे आई बाबा पण तिथे पोहोचतात. त्यांचा बंगलो पाहतच राहतात. खूप मोठा बंगलो असतो त्यांचा. ते आत जातात तर बाहेर एक खूप मोठं गार्डन असतं. त्यात खूप वेगवेगळ्या प्रकारची फुले लावलेली असतात. ते आत येतात. त्यांच्या स्वागतासाठी साकेतच्या घरचे उभे असतात. खूप चांगल्या प्रकारे ते त्यांचं स्वागत करतात आणि हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात. आजी आजोबांना पण भेटून त्यांना आनंद होतो. तोच गुरुजी पण येतात. खरं तर आज साकेत आणि स्वराच्या साखरपुड्याची आणि लग्नाची तारीख ठरवणार होते. गुरुजी दोघांच्या कुंडली बघून 4-5 तारखा सुचवतात. साकेतच्या घरचे आणि स्वराच्या घरचे विचार करून 2 तारखा निवडतात, कारण जास्त घाई पण नको व्हायला. म्हणून ते 20 दिवसानंतर एंगेजमेंट करायची ठरवतात आणि त्यांच्या 15 दिवसानंतर लग्नाची तारीख काढतात. गुरुजी त्यांच्याकडे बघून, तुम्ही अगदी योग्य तारखा निवडल्या आहेत. ते गुरुजींना त्यांची दक्षिणा देतात. तसे गुरुजी निघून जातात. स्वराचे बाबा पण सगळ्यांकडे पाहत, आता आम्हाला पण निघायला हवं. तोच आजी त्यांच्याकडे पाहत, असं कसं निघायला पाहिजे, आता व्याही झालात तुम्ही आणि हे तुमच्या मुलीचे सासर आहेत, तुम्ही सगळ्यांनी जेवण करून जायचे. स्वराच्या घरचे आधी नाही म्हणतात, पण आजीच्या शब्दाला मान देऊन ते थांबतात. साकेतच्या आईने सगळी तयारी आधीपासून केलेली असते. ते सगळे मिळून जेवण करतात. त्यानंतर पुन्हा काही वेळ गप्पा मारतात आणि सगळ्यांचा निरोप घेऊन निघून जातात. साकेतला माहिती होते आई बाबा आज त्यांच्याकडे जाणार होते म्हणून. त्याने बऱ्याचदा निकेतन दादाला फोन केलेला पण दादा मुद्दाम फोन घेत नाही. त्याला साकेतची मस्करी करावी वाटते आणि तो काहीतरी विचार करून साकेतला फोन करतो. साकेत एकदम एक्सायटेड होऊन, दादा आज माझ्या सासरचे आले होते ना, मग काय ठरवले? दादा त्याची मस्करी करत, तुझे सासरचे कसे काय रे? दादा प्लीज मस्करी करू नकोस. अरे मी मस्करी करत नाहीये. स्वराच्या घरच्यांनी नकार दिला आहे. त्यामुळे तू स्वराचा विचार मनातून काढून टाक. साकेत चिडत, असा कसा काढून टाकू? आणि तुम्ही त्यांना कारण विचारले नाही का की का नकार देताय म्हणून? आता त्यांना नकोय त्यांच्या मुलीसाठी तुझे स्थळ तर आम्ही जास्त काय विचारणार ना? अरे दादा पण काही दिवस आधी तर तयार होते ना, मग आताच मध्ये काय झालं त्यांना? का नाही म्हणताय? साकेत, त्यांचं त्यांना माहिती, पण त्यांचा लग्नासाठी नकार आहे. आणि मला वाटतं आता तू पण स्वराचा विचार डोक्यातून काढून टाकावा. बरं चल मला एक अर्जंट काम आहे ते मी करतो. आणि दादा फोन कट करतो. इकडे साकेतला खूप वाईट वाटत होते. काय कमी आहेत माझ्यात, मला का नकार देत आहेत इकडचे लोक? आता त्याचं कामात पण अजिबात लक्ष लागत नव्हतं. घरात पण शांत होता, कुणाशी काही बोलला नाही. त्याच्या रूममध्ये जाऊन स्वराचा विचार करत तो झोपून गेला. सकाळी सकाळी त्याला लवकरच जाग आली. स्वराचे विचार डोक्यात अजून चालूच होते. तोच त्याला आठवते स्वराच्या इन्फॉर्मेशनमध्ये तिच्या घरचा नंबर आहे. तो पटकन लॅपटॉप ओपन करतो आणि तिच्या बाबांचा नंबर घेतो आणि त्यांना फोन लावतो. त्याला भानच नव्हते की एवढ्या सकाळी तो त्यांना फोन करतोय म्हणून. इकडे स्वराचे बाबा एवढ्या सकाळी कुणाचा फोन आला म्हणून ते फोन घेतात तर अननोन नंबरवरून फोन कुणाचा असेल हे विचारात पडतात पण शेवटी फोन उचलतात. हॅलो, विलास महाजन बोलताय का? हो बोलतोय, पण तुम्ही कोण? मी साकेत पाटील बोलतोय. हां बोला ना, काही काम होतं का? नाही म्हणजे तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी फोन केला म्हणून विचारले. हां ते मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. बोला ना. ते तुम्ही लग्नासाठी नकार का कळवला? मला स्वरासोबत खूप मनापासून लग्न करायचे आहे. तुम्हाला स्वराची काळजी असेल पण माझ्याकडून स्वराला कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही. मी स्वराची खूप काळजी घेईल. तिला त्रास होणार नाही असा कधी वागणार नाही. पण तुम्ही या लग्नाला नकार नको द्या प्लीज. साकेतला स्वराची किती काळजी आहे हे ऐकून स्वराच्या बाबांना भरून येतं. खरंच एका मुलीच्या बापाला काय पाहिजे असतं की त्यांची मुलगी आनंदी राहावी आणि तिच्या नवऱ्याने तिच्यावर खूप प्रेम करावं. जशी ती बाबांच्या घरी आनंदी असते तशीच ती तिच्या सासरी पण आनंदी राहावी एवढी तर अपेक्षा असते तिच्या बाबांची. आज साकेत स्वराबद्दल किती काळजी घेईल याबद्दल बोलत होता ते ऐकून तिचे बाबा एकदम धन्य होतात. विलासराव हसत, जावईबापू आम्ही लग्नाला नकार दिलेला नाहीये. उलट तुमच्या एंगेजमेंटची आणि लग्नाची तारीख पण काढली आहे. 20 दिवसांनी तुमची आणि स्वराची एंगेजमेंट आहे. त्यानंतर तुमचं लग्न. तुम्हाला कोणी सांगितले की आम्ही नकार दिला म्हणून? साकेत अगदी निरागसपणे, ते मला माझ्या मोठ्या भावाने सांगितले. बाबा हसत, अहो त्यांनी तुमची मस्करी केली. जेव्हा ही सगळी बोलणी झाली तेव्हा ते तिथेच होते. बाबांचं बोलणं ऐकून साकेत तर एवढा आनंदी झाला होता की त्याला वाटत होतं ओरडून सगळ्यांना सांगावं की माझं लग्न आहे. तो हॅपी होऊन फोन ठेवतो. तो बाहेर येतो तोपर्यंत त्याचा दादा ऑफिसला निघून गेलेला होता. तो पण जास्त विचार न करता ऑफिसला निघून जातो. त्याच्या कामात खूप बिझी होतो. त्याला माहिती होतं त्याचा दादा कधी फ्री असतो ते.
त्या वेळेत तो दादाला फोन करतो आणि माझी मस्करी केलीस ना तू म्हणून विचारतो. दादा पण हसत, हो साकेत, मी तुझी मस्करी केली होती. साकेत त्याच्या दादावर खोटं खोटं रागवतो. दादा हसत, साकेत तुला खोटं खोटं रागवता पण येत नाही. तोच त्याला आठवतं की त्याला आज स्वराला भेटायला जायचं आहे. दादा मी फोन ठेवतो, मला एक महत्त्वाचं काम आहे. आणि तो फोन ठेवतो आणि त्याचं लॅपटॉप घेऊन घाईघाईमध्ये बाहेर पडतो. खरं तर दोघे पण पुण्याचे असल्यामुळे त्याला स्वराला भेटता येत होतं. स्वरा ही सह्याद्री हॉस्पिटलमध्ये होती. तो काही वेळाने त्या हॉस्पिटलला पोहोचतो. तो रिसेप्शनला विचारतो आणि तिच्या डिपार्टमेंटला जातो आणि त्याच्या हेडला भेटतो. साकेत हँडसम असल्याने हॉस्पिटलमधील बरेच लोक त्याच्याकडे पाहत होते. त्याच्या हेडला स्वराबद्दल सांगतो. त्यांच्या इन्फॉर्मेशनमध्ये काहीतरी मिसिंग आहे म्हणून मी इथे आलो आहे. तसं त्यांचं आणि माझं बोलणं झालं आहे. ते बोलत असताना एका सिस्टरचे बोलणे त्यांच्या कानावर पडते. त्या स्वराबद्दल बोलत होत्या की स्वरा कशी पेशंटची काळजी घेते आणि किती प्रेमाने बोलत असतात सगळ्यांसोबत. मॅडमचा स्वभाव खूप चांगला आहे. त्या स्वराबद्दल भरभरून बोलत असतात आणि इकडे आपल्या साकेतला खूप आनंद होत होता. काही का असेना पण त्याची होणारी बायको होती ती आणि आपल्या बायकोची स्तुती दुसऱ्याकडून ऐकल्यावर जो काही आनंद मिळतो तो खूप वेगळा असतो. तसंच काही आपल्या साकेतला पण खूप आनंद झाला होता. स्वरा तिचं काम करत असते. एक एक पेशंटला चेक करत असते. साकेत एका सिस्टरच्या मागे जात असतो. काही वेळात तिथे पोहोचतो. स्वरा मन लावून तिचं काम करण्यात गुंग होती. आणि आपल्या साकेतचं लांबूनच लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला पाहतच राहतो. स्वराने चुडीदार पंजाबी ड्रेस घातला होता. त्यावर ॲप्रन घातला होता. त्याचे बटन ओपन होते. गळ्यात स्टेथोस्कोप होता आणि ती त्याने चेक करत होती. खूप सुंदर दिसत होती ती. आपला हिरो तर तिला पाहण्यात गुंग असतो. तोच सिस्टर त्याला सांगतात, तुम्ही इथे थांबा, मॅम येतील बाहेर. आपण आत गेलो असतो पण मॅडम पेशंटला चेक करत असताना कोणी आत आलेलं त्यांना अजिबात आवडत नाही. साकेत तिला पाहतच तिथे उभा राहतो. त्या रूममध्ये बरेच पेशंट असतात. स्वरा एक एक करून सगळ्यांना चेक करत असते. हसून त्यांची विचारपूस करत असते आणि इकडे आपला हिरो भान हरपून स्वराला पाहत असतो. काही वेळाने ती बाहेर येते आणि तिचं लक्ष साकेतकडे जातं आणि ती एकदम शॉक होऊन त्याच्याजवळ जात, तुम्ही इथे? मी त्या दिवशी बोलली होती ना, म्हणून माझी माहिती काढून तुम्ही इथपर्यंत आलात? स्वरा आणि तिच्या घरच्यांचं बोलणं झाले नव्हते म्हणून तिला अजिबात आयडिया नव्हती की एंगेजमेंटची डेट आणि लग्नाची डेट ठरली आहे म्हणून. ती फक्त रागात साकेतकडे पाहत होती, कारण तिला वाटत होतं तो तिची माहिती काढून तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये आला आहे. तोच त्यांच्याजवळ हेड येतात आणि स्वराकडे पाहत, स्वरा हे साकेत पाटील. ते तुझ्या डिटेल्समध्ये काहीतरी इश्यू आहेत म्हणून ते इथे आले आहे आणि मला वाटतं काल तुझं आणि त्यांचं बोलणं पण झालेलं, बरोबर ना? हेडचे बोलणे ऐकून स्वरा एकदम शॉक होते. साकेत स्वराकडे पाहत हेडसमोर मुद्दाम त्याचा हात पुढे करून, हॅलो डॉक्टर स्वरा. आता समोर हेड असल्यामुळे स्वराचा नाईलाज होतो आणि ती पण साकेतच्या हातात हात देत त्याला हॅलो म्हणते. तिच्या हाताचा स्पर्श होताच आपला हिरो तर सातव्या आसमानात असतो. तोच हेडला एक सिस्टर बोलावतात म्हणून ते निघून जातात. पण इकडे साकेत मात्र स्वराकडे पाहत असतो आणि अजून पण तिचा हात त्याने सोडलेला नसतो.
स्वरा पण काही वेळ त्याच्या डोळ्यात पाहत हरवून जाते. कसल्यातरी आवाजाने ते भानावर येतात आणि स्वरा पटकन त्याच्या हातातून तिचा हात काढते. साकेत हसत केसांमधून हात फिरवत असतो. तिच्याकडे बघून हसत असतो. तोच त्यांच्याजवळ मेघना येते आणि तिचं लक्ष साकेतकडे जातं आणि ती त्याला पाहत असते. स्वरा तिला धक्का देते तशी ती भानावर येते. मेघना, काय करते तू? मेघना स्वराच्या कानात हळूच बोलत, कसला हँडसम आहे ना हा? तो साकेत मेघनाकडे बघून स्माईल करत हॅलो म्हणतो. मेघना पण हॅपी होऊन तिचा हात पुढे करत त्याला हॅलो म्हणते. स्वरा मेघनाला विचारते, काय गं, काय काम होतं का? हो, चल कॅबिनमध्ये जाऊन बोलूया. आणि ते तिघंही कॅबिनमध्ये जातात. साकेत असल्यामुळे ते सोफ्यावर बसतात. मेघना त्या तिघांसाठी खायला ऑर्डर करते. काही वेळाने त्यांची ऑर्डर येते. साकेत त्याचं काम करत होता आणि या बोलत होत्या आणि खातसुद्धा होत्या. मेघना साकेतकडे पाहत, तुम्ही नाही खाणार का? साकेत हसत, हो खाईल ना. आणि तो मुद्दाम स्वराच्या प्लेटमधील खात असतो. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत असते, पण त्याचं त्याला काही घेणं देणं नव्हतं आणि मेघना शॉक लागल्यासारखी दोघांकडे पाहत असते. साकेत त्याचं काम करत मेघनाला म्हणतो, असं बघू नकोस, लग्न होणार आहे आमचं. हे ऐकता स्वरा एकदम शॉक होते, कारण तिला काहीच माहिती नसते. आणि मेघना एकदम हॅपी होते. कॉंग्रॅच्युलेशन जिजू. Thank you मेघना. आणि ती जिजू म्हणून साकेतला खूप चिडवत असते आणि इकडे आपली स्वरा रागाने लाल झालेली असते. काही वेळाने मेघना निघून जाते आणि साकेत स्वराची सगळी इन्फॉर्मेशन नीट फिलअप करतो आणि तिच्याकडे बघून डोळे मिचकावत झालं बायको म्हणून सांगतो. स्वरा पण हसून त्याला thank you म्हणते. साकेत हसत, बायको आता नवऱ्याला thank you बोलणार आहेस का? बरं, आता आपण लवकरच नवरा बायको होणार आहोत, तर आपण भेटायचं का, म्हणजे तुला वेळ असेल तेव्हा? स्वरा फक्त हम्म म्हणते आणि इकडे साकेत खूप हॅपी होतो. निदान ती तयार तर झाली होती. बरं चल, मला खूप काम आहेत, मी निघतो. आणि तो तिला बाय बोलून निघून जातो. काही वेळाने ती तिच्या बाबांना फोन करून विचारते. तिचे बाबा पण लग्नाबद्दल तिला सगळं काही सांगतात. तिला आधी वाईट वाटतं, पण तिच्या आईबाबांसाठी एवढं तरी नक्की करू शकत होती. स्वरा आज हॉस्पिटलमधून लवकरच रूमला निघून जाते आणि फ्रेश होऊन विचार करत असते, खरंच काय होतंय माझ्या आयुष्यात? असं अचानक मी कुणाला आवडते आणि आता काही दिवसानंतर एंगेजमेंट आणि त्यानंतर लग्न. खरंच किती लवकर लवकर होत आहे हे सगळं. ती विचार करत तिला कधी झोप लागते तिचं तिला कळत नाही. दुसऱ्या दिवशी साकेत तिला मेसेज करतो, संध्याकाळी फ्री असशील तर आपण भेटायचं का? स्वरा फक्त हम्म रिप्लाय करते. साकेत हसून तिला ॲड्रेस पाठवतो आणि संध्याकाळी तिथे ये सांगतो. दोघे पण पूर्ण दिवस त्यांच्या कामात बिझी असतात. आता ऑफिस सुटायची वेळ असते. रिमाइंड म्हणून साकेत स्वराला मेसेज करतो. स्वरा त्याचा मेसेज पाहते आणि ती पण घरी जायला निघते. खरं तर तिला पण साकेतसोबत जायचे होते. ती घरी येऊन फ्रेश होते आणि सुंदर असा अनारकली ड्रेस घालते. केस क्लिप लावून मोकळे सोडते. हलकासा मेकअप, कपाळावर नाजूकशी टिकली, ओठांवर लाईट लिपस्टिक, डोळ्यात काजळ, एका हातात वॉच आणि एका हातात ब्रेसलेट घालते. खूप सुंदर दिसत असते ती. इकडे साकेत पण त्याच्या रूमला जातो. साकेत पुण्यातच राहायला असतो, पण त्याच्या घरापासून त्याचे ऑफिस लांब असल्यामुळे त्याने ऑफिसजवळ फ्लॅट घेतलेला असतो आणि त्यातच तो राहत असतो. तो पण फ्लॅटला पोहोचतो आणि त्याचं आवरतो.
साकेत हाफ स्लीव्ह टी-शर्ट आणि जीन्स घालतो. त्यात पण तो कमालीचा हँडसम दिसत असतो. तो आधीच हॉटेलजवळ पोचतो आणि स्वराची वाट पाहत असतो. पण हॉटेलमध्ये येणाऱ्या मुलींचं लक्ष साकेतकडे जात असतं. कारण तो दिसतच तेवढा हँडसम होता. तोच त्याला समोरून स्वरा येताना दिसते आणि तो तिला बघून घायाळ व्हायचा बाकी असतो. ती खूप सुंदर दिसत असते. ती त्याच्याजवळ येते तसा तो तिच्या डोळ्यात पाहत, बायको कसली सुंदर दिसतेय तू. आपलं लग्न झालं असतं ना तर मी किस केलं असतं तुला. तशी स्वरा लाजून खाली पाहते. आय हाय बायको काय लाजतेस तू. तू जर अशीच माझ्यासमोर येत जाशील तर मी लवकरच वेडा होईल. स्वरा त्याच्याकडे पाहत, असं काहीही होणार नाही. चल आत जायचं ना? हो हो चल ना. आणि ते दोघं आत जातात. साकेतने साईडची टेबल बुक केला होता म्हणजे त्यांना कोणीही त्रास देणार नाही. तो तिच्या समोर मेनू कार्ड पकडत, बायको काय खाणार तुला जे आवडेल ते ऑर्डर कर. स्वरा मेनू कार्ड घेते आणि तिला जे पाहिजे ते सांगते. साकेत पण त्याच्या आवडीचे ऑर्डर करतो आणि त्यांच्या अशाच गप्पा चालू असतात. साकेत स्वराकडे पाहत, तुला आधी लग्न करायचे नव्हते मग आता तू तयार झालीस? तुला कुणी आवडायचं का? स्वरा त्याच्याकडे पाहत, नाही असं काही नाहीये. पण ती मनात विचार करत, लग्नाच्या आधी सगळं काही क्लिअर करायचं म्हणजे पुढे जाऊन प्रॉब्लेम नको म्हणून ती बोलायला लागते. मी कॉलेजमध्ये असताना आमचा सिनियर श्याम, तसा तो पण दिसायला हँडसम आणि तेवढाच हुशार पण. मुली तर त्याच्या पुढेमागे करत असायच्या. खरं तर मला तो पण आवडायचा. तो कधी कुठल्या मुलीसोबत बोलत नव्हता पण माझ्याशी स्वतःवरून बोलायचा ते मला खूप आवडायचं आणि कदाचित त्याला पण. तो मला खूप मदत करायचा. हळूहळू आम्ही रोज भेटायला लागलो, बोलायला लागलो, खूप चांगले फ्रेंड्स पण झालो. पण कसे आणि काय आमचे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले तेव्हा मला पण ते सगळं हवं हवंसं वाटत होतं आणि मी पण त्याच्याकडे ओढली जात होते. रोज फोनवर बोलणं, बाहेर भेटणं, एकमेकांची काळजी करणं, कधी मूव्ही पाहायला जाणे, गार्डनमध्ये जाणे असं सगळं आम्ही एन्जॉय करत होतो. फक्त एकमेकांचा हात पकडायचो एवढंच, बाकी जास्त जवळ नाही आलेलो. शेवटी आम्ही दोघांनी आमच्या नात्याबद्दल घरी सांगायचं ठरवलं आणि आम्ही ते सांगितले पण. दोघांकडे काही प्रॉब्लेम नव्हता म्हणून घरचे पण तयार झालेत. एंगेजमेंटची डेट पण फिक्स झाली. श्याम आणि मी एंगेजमेंटची शॉपिंग करायला सोबत गेलो. जिथे गेलो होतो तिथून त्यांची रूम जवळ होती. म्हणून शॉपिंग करून श्याम मला म्हटला, आपण माझ्या रूमला जाऊया. मी पण नॉर्मलपणे त्याच्या रूमला गेले. फ्रेश होऊन आम्ही गप्पा मारत होतो. पण त्या दिवशी का कुणास ठाऊक मला श्यामची नजर काहीतरी वेगळी वाटत होती. म्हणजे एवढ्या दिवसात मला कधी आठवले नाही पण मला त्या दिवशी खूप विचित्र वाटत होते आणि त्याने माझा हात हातात घेतला आणि त्याच्यावर ओठ टेकवले. हे कॉमन आहे म्हणून मी जास्त विचार नाही केला. पण अचानक त्याने मला त्याच्याजवळ ओढले. हे अचानक घडल्यामुळे मी पूर्णपणे गोंधळली होती. मी त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला नको म्हणून इशारा केला. श्याम हसत माझ्या गालावरून हात फिरवत, आता नको का म्हणतेय? आपण असेही काही दिवसांनी एक होणार आहेत.
हो श्याम, आपण एक तर होणार आहोत पण ते लग्नाआधी असं वागणं चुकीचे आहे. मी त्याच्यापासून लांब झाली पण त्याने मला पुन्हा त्याच्याजवळ ओढले आणि मला किस करण्याचा प्रयत्न करू लागला. मी त्याच्यापासून माझी सुटका कशी होईल याचे प्रयत्न करत होते. मला त्याचा स्पर्श नको होता. शेवटी मी सगळी शक्ती लावून त्याला जोरात ढकलले आणि जोरात त्याला एक ठेवून दिली. तसा त्याला राग आला आणि त्याने रागाने माझे दंड पकडले आणि जोरात दाबत, तुझी हिंमत कशी झाली मला मारायची? खरंतर मी तुझ्यावर प्रेम करतच नाही. मी तुझ्या या शरीरावर प्रेम करतो म्हणून तुझ्यासोबत लग्न करायला तयार झालो. त्याचे बोलणे ऐकून मी अजून चिडले आणि अजून एक त्याच्या कानात दिली आणि त्याच्या रूमवरून निघाले. खूप खचले होते मी. काय करावं काहीच कळत नव्हते आणि श्यामला पसंत पण मीच केले होते. आई-बाबांना कुठल्या तोंडाने सांगणार होते की मला त्याच्यासोबत लग्न नाही करायचे आणि का नाही करायचे तर काय कारण सांगणार होते मी. त्या दिवशी मी पूर्ण रात्र जागून काढली. दुसऱ्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये आले पण कशात म्हणून अजिबात लक्ष लागत नव्हते. पण मी हिंमत करून माझ्या आईबाबांना घडलेला प्रकार सांगितला आणि माझ्या बाबांनी त्याच दिवशी आमचे लग्न मोडले. मला आनंद होता त्यांनी माझी साथ दिली म्हणून. मला यातून सावरायला बराच उशीर लागला पण मी हळूहळू सगळं विसरून पुढे निघून आले. मला आपले नाते सुरू होण्याच्या आधी हे सगळं तुम्हाला सांगायचं होतं आणि जे काही खरं होतं ते मी तुम्हाला सांगितले. तोच त्यांची ऑर्डर येते. तिने साकेतला काही सांगितले होते तेव्हापासून साकेत शांत होता. काहीच बोलत नव्हता. स्वराने पण जास्त विचार न करता ते शांततेत डिनर करतात. त्यांचं डिनर झाल्यानंतर ते घरी जायला निघतात. पण साकेत मात्र शांत असतो. ती त्याला बाय बोलून निघून जाते. साकेत पण निघून जातो. रूमला येऊन जास्त विचार न करता ती झोपून जाते. दुसऱ्या दिवशी ती हॉस्पिटलला निघून जाते. रोज साकेत तिला मेसेज करायचा पण आज पूर्ण दिवसात त्याने एकदा पण तिला मेसेज केलेला नसतो. त्यामुळे स्वरा नाराज होते. कुठेतरी तिला साकेत आवडत होता पण अजून मन मानायला तयार नव्हते. असंच दिवस निघून जातो पण साकेतकडून काहीच रिप्लाय नसतो. स्वरा खूप नाराज असते. 2 ते 3 दिवस निघून जातात पण साकेतचा काहीच रिप्लाय नसतो. स्वरा विचार करत, कदाचित मी त्यांना सगळं सांगितले त्यामुळे ते नाराज झाले असतील. ती स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करत असते आणि तिच्या विचारात गुंग असते. साकेत तर मुद्दाम तिला फोन करत नाही. त्याच्या डोक्यात वेगळीच आयडिया चालू असते. मेघना स्वराजवळ येते आणि बोलत असते पण स्वराचे अजिबात लक्ष नसते. मेघना तिला हात लावून, स्वरा काय झालं आहे, कसला विचार करतेय? स्वरा मेघनाला सगळं काही सांगते. मेघना स्वराला समजावून, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी बोलते जिजूंसोबत. अगं मेघना पण, पण बिन काही नाही, तू जिजूंचा नंबर मला दे. स्वरा तिला नंबर देते. तू काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. बरं चल एक पेशंट आहे. एवढं बोलून ती निघून जाते. थोडं साईडला आल्यानंतर ती साकेतला फोन करते. अननोन नंबर असल्यामुळे साकेत फोन उचलत नाही. पुन्हा फोन वाजतो म्हणून तो फोन घेतो. हॅलो. हॅलो, मी मेघना बोलते. हां बोल मेघना. जिजू, तुमचे आणि स्वराचे काही झाले आहे का? स्वरा खूप नाराज आहे, काहीच बोलत नाहीये. तुम्ही 2-3 दिवस झाले तिला मेसेज पण केला नाही. सॉरी मेघना, कामाचा लोड एवढा आहे की मला अजिबात वेळ मिळत नाहीये म्हणून मी तिला मेसेज नाही केला. मी तिच्यावर नाराज नाहीये. तुम्ही नाराज नाहीये पण तुमचा काहीच रिप्लाय नाहीये हे बघून ती नाराज आहे. त्याचं काय? साकेत हसत, ओह म्हणजे माझी बायको नाराज आहे तर.
पण तू काळजी करू नकोस, मी मनवेल तिला. माझ्याकडे एक प्लॅन आहे, मी तुला सांगतो. तू पण मला साथ दे. आपण स्वराची मजा घेऊ, पण शेवटी तिला गोड सरप्राईज देऊ. ओके डन, तुमचा प्लॅन सांगा. तसं साकेत त्याचा प्लॅन तिला सांगतो. त्याचा प्लॅन ऐकून मेघना हसून, खरंच खूप ग्रेट आहात तुम्ही, पण यातलं स्वराला कळता कामा नये. तर बघूया पुढील भागात साकेतने स्वरासाठी काय प्लॅन केला असेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.